आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सहावी विषय भूगोल दहावा पाठ मानवाचे व्यवसायचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. एक, टिंबटिंब ही नोकरी तृतीयक व्यवसायात मोडते. पर्याय आहेत बस कंडक्टर, पशुवैद्यक, वीटभट्टी कामगार. बस कंडक्टर ही नोकरी तृतीय व्यवसायात मोडते. दोन, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने टिंबटिंब व्यवसाय आढळतात. प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक. बरोबर पर्याय आहे उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. तीन, अमोलची आजी पापड लोणची विकते हा व्यवसाय कोणता? पर्याय आहेत प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक. बरोबर पर्याय आहे तृतीयक. अमोलची आजी पापड लोणची विकते हा व्यवसाय तृतीयक व्यवसाय आहे. प्रश्न दोन, कारणे लिहा. त्यामधील पहिला आहे, व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. उत्तर, सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायात सर्वात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ पशुपालन. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने कमी उत्पन्न मिळते. याउलट चतुर्थक व्यवसायात सर्वाधिक विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ वैद्यकीय सेवा. त्यामुळे चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने अधिक उत्पन्न मिळते. अशा प्रकारे व्यवसायाचे प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. दोन, प्राथमिक व्यवसायातील देश विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. उत्तर, याचं कारण आहे प्राथमिक व्यवसायात इतर व्यवसायांच्या तुलनेने कमी उत्पन्न मिळते. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पन्न कमी असते. तृतीयक व्यवसायात तुलनेने कमी उत्पन्न देतात. त्यामुळे तृतीयक व्यवसायातील देशांचे राष्ट्रीय उत्पन्न तुलनेने अधिक असते. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. दुसरा आहे, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाही. उत्तर, चतुर्थक व्यवसायातील सेवा सर्वसामान्य स्वरूपाच्या नसतात. त्या सेवा केवळ विशेष प्रावीण्यप्राप्त व्यक्तींकडून पुरवल्या जातात. म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाही.